बौद्धभूमी प्रशिक्षण केंद्र मुदखेड येथे दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तर अंतर्गत तालुका मुदखेड शाखेच्या वतीने समता सैनिक प्रशिक्षण शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांत निखाते होते, तर उद्घाटन वंदनीय भंते शीलरत्न बोधी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शिबिराचे प्रमुख प्रशिक्षक आदरणीय जनरल मेजर सुरेश गजभारे, आदरणीय आनंद झडते लेफ्टनंट कर्नल, आदरणीय कृष्णा गजभारे डिव्हिजन ऑफिसर आणि आदरणीय आनंद जोंधळे शहर सचिव होते. या कार्यक्रमात सुनील चौदंते, देवराव चौदंते यांसह अनेक पदाधिकारी व समता सैनिकांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरात तब्बल 46 तरुणांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. तालुका अध्यक्ष प्रशांत निखाते, तालुका सरचिटणीस नागोराव लोखंडे, तालुका कोषाध्यक्ष संभाजी थोरात व श्रीरंग भिसे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच उपासक राहुल कोकरे, नगरसेवक नितीन चौदंते व अविनाश चौदंते यांनी उपस्थित राहून शिबिराला भेट दिली व सहभागी तरुणांचे अभिनंदन केले. या शिबिरातून बौद्ध विचार, समाजाभिमुख नेतृत्व आणि शिस्तीचे मूल्य अधोरेखित करण्यात आले.